पायथ्याशी मुक्कामी होतात. आता गडावर जात आहे, संवर्धन असेल, स्वच्छता असेल, ही मोहीम सुरू करताय. राज्यभर हा उपक्रम सर्वच लोकप्रतिनिधींनी राबवण्याची गरज वाटते.
सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रात ज्यावेळेस आपण राजकारण समाजकारण करत असतो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण बऱ्यापैकी प्रत्येक गोष्टीचा शुभारंभ करत असतो आणि त्याच छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांची काही दुरावस्था जर पाहिलं तर कुठंतरी एक मनाला खेद होतो. आणि निश्चित जर आपण एक ठिणगी म्हणून जर यामध्ये काम केलं तर काहीतरी बदल घडू शकतो. या हेतूने मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून किल्ले शिवनेरी या ठिकाणी या गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आणि त्याचबरोबरीने नंतरच्या कालखंडामध्ये धर्मवीर गड असो किंवा रायरेश्वराला त्या ठिकाणी आम्ही सर्व मावळ्यांनी शपथ घेतली की आपला महिन्यातला एक दिवस राजांसाठी, छत्रपती शिवरायांसाठी द्यायचा. आणि आज ही चौथा पर्व रामशेज या किल्ल्यावर आलेला आहे. खऱ्या अर्थाने बदल किती घडतो यापेक्षा आपण नुसत्या मार्गदर्शकाच्या आणि सूचकाच्या भूमिकेत राहण्यापेक्षा आपण कर्तव्य पार पाडलं पाहिजे. ह्या भूमिकेतून काम करणारा मी कार्यकर्ता आणि माझ्या बरोबरच्या असंख्य आमच्या मावळा संघटनेचे सहकारी असो, आमच्या प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी असो, हे सर्व या ठिकाणी उपस्थित असतात आणि निश्चित काहीतरी बदल घडील हे घडण ह्या अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे.
छत्रपती शिवाजी.